नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए डी गुकेश. डी गुकेश यांनी जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. आणि हे कोणत्या राज्याचे आहेत तर ते आहे तामिळनाडू या राज्याचे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक या घटनादुरुस्ती विधेयकाला मंजुरी दिली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भारत. प्रश्न क्रमांक तीन आहे, मधुमेहाच्या उपचारासाठी पुढीलपैकी काय वापरले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इन्सुलिन. प्रश्न क्रमांक चार आहे, टाईम मासिकाचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डोनाल्ड ट्रम्प यांना आणि हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक पाच आहे, डोनाल्ड ट्रम्प हे कितव्यांदा Time person of the year ठरले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा हा पुरस्कार त्यांना मिळाला आहे मित्रांनो, एवढं पण लक्षात. प्रश्न क्रमांक सहा आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंदिरा पॉईंट. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी कोण बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकावणारा सर्वात युवा बुद्धिबळपटू ठरला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डी गुकेश. प्रश्न क्रमांक आठ आहे, चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला गौरविण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए माधव गाडगीळ यांना. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी एकूण संपत्तीचा चारशे अब्ज डॉलरचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती कोण ठरले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इलॉन मस्क. प्रश्न क्रमांक दहा आहे, सन एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये तीनशे वीस मेग हे क्षमतेचे पहिले अणुऊर्जा केंद्र डॅश येथे स्थापन झाले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तारापूर येथे. सन प्रश्न क्रमांक अकरा आहे, इलॉन मस्क हे किती अब्ज डॉलर्स संपत्तीचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती ठरले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चारशे अब्ज. प्रश्न क्रमांक बारा आहे, पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक मित्रांनो बी आहे राणीगंज. प्रश्न क्रमांक तेरा आहे, भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेशने कोणत्या देशाच्या डिंग लिरेन याला चेकमेट करून जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक चौदा आहे, फिफा विश्वचषक दोन हजार चौतीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भारत. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए औष्णिक विद्युत ऊर्जा. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक सतरा आहे, देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या राज्यात कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आपलं राज्य महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक अठरा आहे, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई येथे. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेडी रेडी बंदरामधून जपानला खालील धातूपैकी कोणत्या धातूची निर्यात होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लोह खनिज. रेडी बंदर मित्रांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात पार पडली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिंगापूर. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा डी गुकेश हा कितवा भारतीय ठरला आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए दुसरा. पहिला कोण आहे तर तो आहे विश्वनाथ आनंद आणि दुसरा डी गुकेश. प्रश्न क्रमांक बावीस आहे, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मान्याची वाडी ग्रामपंचायत.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात डॅश मृदा आढळते. महाराष्ट्रात एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात डॅश मृदा आढळते. इथं महाराष्ट्रात मित्रांनो विचारण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रेगूर मृदा. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली असून या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला किती रुपये देण्यात येणार आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एक हजार रुपये. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने हॅल एच ए एल सोबत किती कोटी रुपयांचा करार केला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तेरा हजार पाचशे कोटी. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, चौतीसव्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्यबाला. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लडाख आणि जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिकंदराबाद. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जगातील कितवा जागतिक चॅम्पियन ठरला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठरावा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस आहे, जॉन ड्रमानी महामा कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी घाना या देशाचे. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, इंडिया मेरीटाईम हेरिटेज परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नवी दिल्ली येथे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, इग्लेनेस्ट बर्ड फेस्टिवलचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अरुणाचल प्रदेश. आणि अरुणाचल प्रदेशची राजधानी काय आहे? इटानगर. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चौदा डिसेंबर. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो आणि ज्या काही स्पर्धा परीक्षाची जाहिरात नवीन येते ती आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट देत असतो. आणि मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करू शकता. मित्रांनो.